इस्लामपुरात चारित्र्याच्या संशयावरून प्रियकराने खून केल्याचं उघड, चौथ्या दिवशी सापडला विवाहितेचा मृतदेह, गळा आवळून मारले. येथील रसिका मल्लेश कदम वय वर्ष 35 राहणार नवीन बहेनाका या बेपत्ता विवाहितेचा मृतदेह शुक्रवारी कृष्णा नदीपात्रात साटपेवाडी बंधाऱ्याजवळ चारित्र्याच्या संशयावरून खून केल्याचं आढळलं आहे. चारित्र्याच्या संशयावरून तुकाराम शंकर वाटेगावकर वय वर्ष 38 राहणार बोरगाव तालुका वाळवा या संशयिताने तिची गळा आवळून तिचा खून केल्याचं समोर आलं आहे. तुकाराम याच्या विरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रसिका हिचा मुलगा ओंकार याने पोलिसात फिर्याद दिली आणि याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: रसिका कदम ही येथील बहेनाका परिसरात राहत होती. तिचा पती कर्नाटक येथे कामाला आहे. रसिका ही खानावळीत तसेच धुनी भांड्याचे काम करत होती. 7 वर्षांपूर्वी रसिका ही एका खाजगी रुग्णालयात काम करत असताना तिची तुकाराम याच्याशी ओळख झाली आणि त्यातून दोघांमध्ये आर्थिक देवाणघेवाण होत होती. दोघातील प्रेमसंबंधाची चर्चा गावात होती. रसिका ही वारंवार तुकाराम याच्याकडे पैशासाठी तगादा लावत होती आणि त्यातून त्यांच्यात खटके उडत होते. तुकाराम हा तिच्या चारित्र्यावर संशय घेत वाद घालत होता. मंगळवारी सायंकाळी तुकाराम हा त्याच्या दुचाकीवरून इस्लामपूर येथील रसिकाच्या घराकडे गेला. त्यांनी तिला पैशाचे आमिष दाखवले. दोघे दुचाकीवरून इस्लामपुरातील एका मंगल कार्यालयाजवळ आले. तुकाराम यांनी त्याची दुचाकी तेथे लावली आणि दोघे रसिका हिच्या दुचाकीवरून MH 11 CU 6514 Borgaon येथील तुकाराम याच्या वस्तीवरील शेडकडे गेले. तेथेही रात्री पैशावरून तसेच चारित्र्याच्या संशयावरून दोघात वादावादी झाली आणि त्यावेळी संशयित तुकाराम याने रसिकाचा गळा आवळून खून केला. मृतदेह पोत्यात भरला. रसिकाच्या दुचाकीवरून ते पोते ताकारी येथे पुलावर नेले. पोत्यासह मृतदेह नदीपात्रातील पाण्यात फेकला. त्यानंतर तिची दुचाकी पाण्यात फेकली. दुसऱ्या दिवशी बुधवारी तुकाराम इस्लामपूर पोलीस ठाण्यात हजर झाला आणि रसिका हिच्या खुनाची माहिती पोलिसांना दिली. Bureau report, SBN Marathi, Islampur.